मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याने मात्र आता मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जामीन अर्ज दाखल केला आहे. या अर्जावर आज कोर्टात सुनावणी झाली. आज सरकारी पक्षाचा युक्तिवाद अपूर्ण राहिल्याने पुढील सुनावणी आता 16 डिसेंबर रोजी ठेवण्यात आली आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी केज पोलीस ठाण्यात आरोपी वाल्मिक कराडसह त्याच्या साथीदारावर खून आणि मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणात 31 डिसेंबर 2024 पासून वाल्मिक कराड अटकेत आहे. या प्रकरणी जामीन मिळावा यासाठी कराड यांनी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आहे. न्यायमूर्ती सुशील घोडेस्वार यांच्या न्यायालयात या याचिकेवर आज सुनावणी झाली. कराडच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ शिरीष गुप्ते यांनी युक्तिवाद करताना सांगितलं की कराड याला त्याच्या अटकेची कारणे पोलिसांनी लेखी स्वरूपात दिली नाही, यामुळे त्याची अटकच बेकायदेशीर आहे असा युक्तिवाद त्यांनी यावेळी केला. आपल्या अशिलाला या गुन्ह्यात चुकीच्या पद्धतीने मोक्का लावण्यात आला. मोक्का आदेशाची मंजुरी ही चुकीच्या पद्धतीने देण्यात आली आहे. तसंच कराड याचा या घटनेशी कोणताही संबंध नाही असा युक्तिवाद ज्येष्ठ विधिज्ञ शिरीष गुप्ते यांनी यावेळी केला आहे.